कुठं झोपल्या ती बघितलं आता. घाणी झोपू नका, उठा. ए उठ, घाणी झोपू नको. ह्या भाड्याला तर काय कळत नाही बघा, लाल भडक झालाय. काय करायचं ह्याचं? कुठं पण झोपताय कशाला? कुठं पण झोपायला लागलाय. हं, बस. कसा घाण झालाय नुसता पांढऱ्याचा लाल भडक. तर इथं का झोपायला लागलायस? हा, ऊन लागत नाही बोक्या? ऊन लागत नाही का? गेला गेला तिच्याकडे गेल्याशिवाय त्याला जमतच नाही. ये इकडं. एवढं फिरून आला भोडे भोडे. मला इकडे शून्य शून्य शून्य. उठ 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 जा, उठ उठ. साडे कुठं नको सांगतोय अगोदर. उठ हं? उठ. काय ए काय हो, काय म्हणतोय तो? त्याच्याकडे काय दिसत नाही. ए बोके, बघ तू कांदा बटाट कसं देतोय. काय आलं त्या माणसाकडं? कात्र देऊया की मग आपली आहे ती पितळेची कात्री. धार लावाय आलाय ना तुम्ही. काय ऐकत पण नाही, काय नाही, उगाच नुसतं. त्यांची भाषाच कळत नाही बा मला तर, अजिबात कळत नाही. गेला गल्लीत, बघूया बघूया कांदे कसे किलो आहेत. चला कांदे बघायला. इकडं काय? हा आता इकडं गेला होय तो. माझी माऊ, माझी माऊ सुट्टी आहे आज, गुरु नानक जयंती. इथं काय काय आलंय म्हणून. ए चुले, माझी मांजर कुठं गेली? चिवल्याव ये इकडं. कावळे आहेत बाई, कुत्री कावळ तुला धरतीली. ए चिवल्या, कुठं गेला तो कांदवाला? कांदे बटाटेवाला कुठे गेला?
चिवडा ए चिवडा आहे नाही बाई दिसत, खाते न पळते, थांबाय मागत नाही घरात. ती देते देऊ तिला थांबून त्या बाकीची मांजरं. काय लावलंय शाळेपुढं? उंबराचं झाड आहे शाळेत झाड. आज शाळेला सुट्टी आहे. निवांत काढतो व्हिडिओ शाळेपुढचं. आज शाळेला सुट्टी आहे. ही मुलगी आली आमची, तिची आजी वारली काल सकाळी. नाही दाखवलेलं, तोंडा पुढं धरलंयस का? गेला कांदा बटाटेवाला? अरे गलीत आहे नव्ह का? कांदे बटाटेवाला गलीत आहे. गेला होय कधीचा? वाटे आणलीस का? चल. मनीचा आजोबा वारला तर त्यावेळी मला माहीत होतं ते त्याचं हे प्लाझो कोणाचं कोण
पॅन्ट आहे त्या ड्रेस.
मस्त आहे. रोहिणी लय काल रडली, लय वाईट वाटलं.
आता शिव्या खाल्ल्या.
का काय झालं? आणि भांडणं लगेच आजी मेली आणि भांडणं दोन दिवसात करता ग.
रड रडत बस. भांडणार नाही, रडत होय म्हणून.
कोण रड?
मी.
तू रडणारच ग, तू केलंयस म्हणल्यानंतर.
तुझं दुखते मामी, गोळी बंद.
हां माहीत आहे मला. आता गोळ्या फक्त मागा येणार रोहिणी, तर द्यावं आता सेवा करायला पाहिजे.
हे हे दुखतंय, हे दुखतंय.
दुखणार की का?
काय आपटले रात्री काल.
उद्या माती आहे,
हो, नऊच्या आधीच आहे.
लवकर घ्या र.
नऊच्या आधीच आहे, नऊ वाजेपर्यंत आहे. ते कार्य आहे ना इनामदार कोणते
कुणाचं?
पवारवाडीतलं.
कोण वारलं तिथं? आणि हा ते उद्या कार्य आहे, बरोबर आहे.
ते इनामदार कोणते, मग ते हे आहे.
होय.
माझा पेपर पण आहे म्हणून मग लवकर.